हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का चहा पाणी भावा बहिणींनो? चहा संध्याकाळचा चहा म्हणलं, सकाळचा नाही, संध्याकाळचा चहा. तर चला आता आपल्या बगीच्यातली आहे ना भेंडी तोडायची. पियाची तब्येत खराब होती म्हणून पिया काय गेलीच नाही बरं का. ती काय झालं माहितीये का, ती म्हणली मम्मी जाऊन दे मला अजून एवढं आहे ना एसटीनं जायचं होतं ना, त्याच्यामुळं मग ती म्हणली जाऊ दे मम्मी जातच नाही मी म्हणली बाया. तिने मेकअप केलेला काढला. ती दुसरी गेली होती अपूर्वा, पियाच नव्हती गेली. चला आता आपल्या बगीच्यातली भेंडी तोडायची भावा बहिणींनो. भेंडी भेंडी की सब्जी कौन खाएगा? भेंडी की सब्जी. औ दोडका आहे तर ए बायडा तिया तुला दोडकं न्यायच्यात ना? या मग ती शिवण्याला कुठं दिसल्या तर या पलीकडून आहे तर वाटतं दोडक. मी काय इकडे गेलीच नाही. ए बाहेर बघ.
आतमध्ये इथं मम्मी या काही निबार होऊन पार पिवळं होऊन पडलं.
हा असं इकडे ये बरं पिओ. ए पोरे तुला नाही तिथं घावायचं, इकडे ये शिवण्या, इकडे ये. गोरा गोरा रंग तेरा. बायडा त्या म्हणली होती मला कालवणाला दोडकं दे, पण काय दोडकं त्या दिवशी दिलं होतं आमच्या जाऊबाईला, मग त्या मुळे आहे ना हीच नव्हतं. ते काय पिऊन कारली ही तोडले ती
कारली त्या झाडाची तोडले, एकच निघलं ह्याच
असं ना. बघू कारली हो का
भाच्या.
असं ना,
हे
हो का करेला
हे झाडाला का बारकालीच लय कारले येत माझ्या
ताजा ताजा भाजीपाला येते ना, लय येते. आता भेंडी भेंडी करायची, पाणी बंद करायचं ना. भाजी नाही खुडली, भाजी नाही खुडली.
केलं पण
खुडण खुडण म्हणलं होतं आज खुडायची म्हणलं होतं भाजी, पण नाही खुडली. गवारीला गवाऱ्या कसल्या आल्यात बघितल्या का? त्या पलीकडे जा ना पुढच्या झाडा.
द्वारका सापडला
ए लय दगडात नको शिरूच.
शिरले नाही द्वारका साप काढ का
काट
ती पलीकडे वेल पांगला ना, त्याच्यामुळं दोडक तिकडच. तोडाय भेंड्या, भेंड्या तोड तोड ना पिया, तोडती भेंड्या.
तोडू लय आल्यात अगं मम्मी.
हा, बघू ना किती निघते ते. झाड तोडशील, भेंड्याच तोड. त्योक त्योक झाड वाकडं केलं, तसं नसत्यात भेंड्या तोडत.
कसं तोडत हे लय टोचतंय काय काय. यो भेंडी का भेंडा आहे हो.
मोठी झाली ना ती.
अगं पण हे कसं तोडत्यात बरं?
हो थांब, तुला दाखवते कसं तोडते. तू झाडच उपसून टाकशील. थांब मी तोडते,
काय
थांब मी तोडते, थांब थांब. हा, मोठी झाली ना भेंडी. नीट तोडा. भेंड्या तोडायच्या चालल्यात आपल्या बगीच्यातल्या. थांब थांब ऐ, तू आहे ना कार्यक्रमच राबावशील झाडांचा. बस सरबर बाजूला.
नाही नाही
हो का अशी तोडायची पिया,
हो का असं वाटक कुठं ग?
वडायची जोरात. फक्त झाड नको उपटूच. शिवन्या तू झाड उपटते का?
झाड नाही
हा नीट तोड.
बसली या.
एका एका झाडाची तोड म्हणजे ही होऊन राहायची ना. येते का शिवण्याला तोडायला?
लय निब्बर झाल्या.
अगं तुला भेंडी तोडा येते का?
ही.
भेंड्या तोडते ते भेंड्या पुरी, पण जमानाच तिला तोडायला पियाला.
कुणाला?
मी तोडते सर इकडे.
अगं मम्मी भेंडी तोडाय
अगं काय काय लय असे हे इथं.
भेंडी तोडाय गेले क्या हो की फांटी निघाली.
मग तिने काढली फांटी उपसून, फांटीच काढली उपसून.
हो इकडं बी इथं इकडं बी इथं.
घेतल्या काढून.
निघली निघली. हो का मामानं मावशीनं भेंडी.
चांगलं आहे तर किडक्या नाही, काय नाही काय नाही.
पट इकडे येऊन
हम्म
ती काढ
कोणती कोणती ग? खुडूनच निघाली.
खुडून म्हणजे
कवळ्या लुसलुशीत आहे त्या भेंडी.
धर.
धर कढईत टाक तिकडं, तिकडे ये.
काट लागलं का ना अंगाला तुझ्या?
<laughs> अगं कुस असती त्याला शिवण्या,
माझ्या अंगाला लागले,
कुस असती भेंडीला कुस.
माझ्या ड्रेसला पण लागलं, हाताला पण लागलं.
साईडला हो मग.
मी दुसरे कपडे बदलू का ग?
हा चुका. हा तिथं पिया, तिथं होती तर भेंडी बघ
कुठं
बघ तिथं खाली त्याला
टाकली?
टाकावं लागल त्याला.
कधी करायचं मग?
हम्म.
कधी करायचं? ठेवून द्यायचं उद्या. त्याला भाकरीला पीठ नाही ना.
मी म्हटलं कशाने खाल्लाय चुक्याची भाजी.
पेरलं.
एक भेंडी ते एक आहे. चला
झालं का?
शिवन्या एक परत घेऊन ये ग भाजी खुडायला.
बस की, किती काढले आपण आता?
ए शिवन्या चल ना पटकेने. मापाचा जम्पर आणि ही घेऊन ये. हम्म?
हे असलं.
त्याचं शेण ते करून टाकाय. ते चुका बी खाऊन घेतला.
येते मी घेऊन.
बर. हम्म.
ए बायडा तिया, चुक्याची भाजी न्यायची का तुला? भाजी
आई आई भाजी करायची का?
आई भाजी भाजी पाहिजे का? नाही ऐकल्यावानीच करती. सकाळ
सकाळ मग कोण नाही तोडणार.
तिथली खुड थोडी. हा खुड
तुला म्हणलं भगुला आणि इकडं या तिथं म्हणलं सावली आहे, म्हणलं ऊनच आहे तर तिथं सावली आणि मला थंड वाजून येते. म्हणलं आपलं ऊन आपलं राहिलं.
तिथली थोडी थोडी. हम्म. न खुडली आता भाजी मस्त पैकी. हो का भाजी खुडली, आता भेंडी बी तोडली बरंच असं. अं, काय म्हणतात ही काढलं, काय म्हणतात त्याला, सराजम आपला माळव, बगीच्यातला माळव.
बरंच निघालो
हा बरंच निघालं. तर कुठं ठेवलं ती बाकीचं? हे काय हे काय हे काय इथं आहे, तुम्हाला दाखवते चला.
बॅलरवर.
ताजी ताजी फ्रेश फ्रेश भाजी भाजी.
स्वतःच आपलं आपलं स्वतःच भाजीपाला. आणि बऱ्याच बहिणींचा प्रश्न पडला होता की भाजीपाला लावताना तू दिसली नाही, तर भाजीपाला मीच लावलाय आणि म्याच उगवलाय, म्या लावलाय आणि पावसाने उगवलाय. हा ठीक आहे,
भाजी वय
भाजी न्या की मग खुडून न्या लाव. हा.
ओमच्या मम्मीला लावून द्या.